नमस्कार, मी जयश्री आणि foodie jayshri या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. बऱ्याच लग्न समारंभात तुम्ही मसाला छोले खाल्ला असाल. आज त्याच पद्धतीचे छोले आपण तेही chole masala न वापरता बनवणार आहोत. अगदी धाब्यावर जसे छोले मिळतात अगदी तसेच्या तसे छोले आज आपण बनवणार आहोत. मसाले छोले बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये एक छोटी वाटी म्हणजे 4 मोठे चमचे तेल घेतले. तेल थोडंसं जास्तच घ्यायचे, छोलेमध्ये जेवढं तेल असेल तेवढे छोले छान लागतात. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे फुलल्यानंतर इथे मी 2 मीडियम साईजचे कांद्याची पेस्ट बनवून घेतली, ते इथे घालते. ही पेस्ट बनवताना मी अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. आता ही कांद्याची पेस्ट छान एकजीव करून याला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता कांद्याने सर्व तेल ॲब्झॉर्ब केलंय, त्याचबरोबर कांद्याचा कलर चेंज झालाय, याचा अर्थ कांदा खूप छान तळला गेलाय. आता या ठिकाणी 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालते. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्यात. त्यासोबतच एक छोटा तुकडा आल्याचा कट करून घेतलाय आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालायची. आता हे छान एकजीव करून 1-2 मिनिटं परतून घेऊया. आता हे 2 मिनिटं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले आणि टोमॅटोची प्युरी घालणार आहोत. इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो जस्ट मिक्सरमधून बारीक वाटून घेतलाय आणि त्याची प्युरी आपण यामध्ये घालतोय. त्यासोबतच एक मोठा चमचा लाल तिखट घालायचा आहे, पाव चमचा हळद, त्यासोबतच एक मोठा चमचा धने पावडर, एक मोठा चमचा गरम मसाला, थोडीशी कसुरी मेथी हातावर चोळून घालते. लक्षात ठेवा, आपण हे छोले बनवण्यासाठी छोले मसाल्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. इथे मी काळं मीठ आणि काळे मिरे पावडर 1 चमचा घातलाय आणि सगळ्यात महत्त्वाचा मसाला म्हणजे एक मोठा चमचा किचन किंग मसाला घातलाय आणि चवीपुरतं मीठ घालून आता हे छान एकजीव करायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊया. आता हा मसाला छान परतला गेलाय. आता या ठिकाणी आपण छोले ॲड करूया. इथे मी 1 वाटी छोले रात्रभर भिजत ठेवले होते. त्यानंतर त्याला कुकरच्या 6 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत, तेव्हा हे या पद्धतीचं शिजलं गेले. आता आपण हे छोले मसाल्यामध्ये ॲड करून छान मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाल्याचा सर्व वास या छोल्यामध्ये उतरला जाईल.
तुम्ही पाहू शकता छोलेसोबत मसाला खूप छान कोट झालाय. आता या ठिकाणी मी हे मॅशरने अगदी हलक्या हाताने मॅश करून घेणार आहे. याने काय होतं की आपण जेव्हा याच्यामध्ये पाणी ॲड करतो तेव्हा छोले आणि पाणी सेपरेट सेपरेट दिसत नाही. या छोल्यामध्ये जो स्टार्च असतो तो पाण्यासोबत मिक्स होऊन हे एकदम घट्टसर भाजी तयार होते. आणि छोले जास्त मॅश करायचे नाही आहेत, अगदी हलक्या हाताने ते अख्खेच्या अख्खे दिसले सुद्धा पाहिजेत या पद्धतीने आपण मॅश करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी पाणी ॲड करूया. लक्षात ठेवा, इथे गरम पाणीच घालायचं आहे आणि आत्ता मी 1 ग्लास पाण्याचा वापर करते. सर्वात आधी हे छान मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला एक अंदाज येईल की पाणी अजून ॲड करायचं आहे की नाही ते. तुम्ही पाहू शकता छोले अजून खूप घट्ट आहेत आणि शिजवून हे परत अजून घट्ट होतील, त्यामुळे अजून 1 ग्लास पाणी मी ॲड करते. 1 ग्लास पाणी घातल्यानंतर आता हे छोले आपण 5 ते 6 मिनिटं शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता 5 ते 6 मिनिटांनंतर तरी किती छान आली आहे ते. आज आपण chole masala न वापरता छोले बनवले. अगदी हलवाई स्टाईल किंवा लग्न समारंभात जसे हलवाई बनवतात त्याच पद्धतीचे छोले आज आपण बनवलं आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि 1-2 मिनिटं असेच शिजवत ठेवायचे. आता हे मसाले छोले थोडेसे पातळ वाटत असतील, पण जसजसे हे मसाला छोले थंड होतील तसतसं हे घट्ट होत जातात. चला तर मग मसाला छोले शिजले गेलेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मसाला छोले थोडंसं थंड व्हायला ठेवूया. चला तर मग मसाला छोले थंड झालेत, एका बाउलमध्ये सुद्धा काढून घेतलेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल मसाला छोले किती घट्टसर बनलेत. अगदी हलवाई स्टाईल किंवा लग्न समारंभात जसे मिळतात अगदी तसेच तसे हे मसाला छोले बनले गेलेत. अशा पद्धतीने हे मसाला छोले तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि पुन्हा भेटूया अशाच खमंग आणि टेस्टी रेसिपी बरोबर.